सोलापुरातील न्यू हायस्कूल सलगरवाडी व सौ ऊज्वलाताई सुशीलकुमार शिंदे प्राथमिक शाळा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने प्रशालेत जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रशालेतील सहशिक्षक योगगुरू महेश तांबोळकर यांनी आज शुक्रवार दिनांक 21 जून 2024 रोजी जागतिक योग दिनानिमित्त सर्व विद्यार्थी व शिक्षक यांना योग प्रात्यक्षिके करून दाखवली व विद्यार्थ्यांकडून देखील ती करून घेतली. या योगा कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून प्रशालेचे मुख्याध्यापक कार्तिक चव्हाण हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशालेचे शिक्षक राहुल फोटफोडे यांनी केले. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ शिक्षक गोपाल नंदनगी, प्रकाश पवार, नंदकुमार फनमोरे, मेराकोर मॅडम, सौ वडते, उज्ज्वलाताई सुशीलकुमार शिंदे प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक जितेश चव्हाण तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. यामध्ये विद्यार्थ्यांचा देखील सहभाग मोठ्या प्रमाणात होता. यावेळी तांबोळकर यांनी योग दिनाचे महत्त्व मोठ्या उत्साहाने समजावून सांगितले होते.